नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
मोबाईल चोरी करणारी आंध्रप्रदेश व तमिळनाडू येथील आंतरराज्यीय टोळीकडून चोरीचे 22 मोबाईल हस्तगत. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 ची कामगिरी. दिनांक 5/6/2024 रोजी मोबाईल फोन चोरी झाले होते. याबाबत पंचवटी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल झाला होता. त्या अनुषंगाने नाशिक शहरात प्रतिबंधात्मक गस्त करीत असताना दिनांक 6/6/2024 रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 कडील पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की आंध्रप्रदेश व तमिळनाडू येथील मोबाईल व लॅपटॉप चोरी करणारी टोळी नाशिक शहरात आली असून सध्या ते देवळाली गाव परिसरात राहत असून तीन इसम हे चोरीचे मोबाईल विक्री करण्यासाठी सुभाष रोड, वाघ चौक, नाशिक रोड येथे येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. सदरची बातमी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना देऊन त्यांनी पथक तयार करून त्यांना मार्गदर्शन करून रवाना केले. नमूद पथकाने सुभाष रोड, वाघ चौक, नाशिक रोड येथे सापळा लावून तीन इसमांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस करता त्यांनी त्यांची नावे इंद्रा डुमप्पा, राहणार चितूर, राज्य आंध्रप्रदेश, बालाजी सुब्रमणी, राहणार त्रिपुपथूर, राज्य तमिळनाडू, दुर्गेश कृष्णमूर्ती, राहणार चितूर, राज्य आंध्रप्रदेश असे सांगून त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यावरून पंचवटी पोलीस ठाणे गुन्हा नंबर 355/2024 भादवी कलम 380 प्रमाणे दाखल गुन्हा उघडकीस आला असून आरोपितांकडून विविध ठिकाणावरून चोरलेले 2,38,200 रुपये किमतीचे एकूण 22 मोबाईल जप्त करण्यात आले. सदर इसमांना जप्त मुद्देमालासह पुढील कारवाई कामी पंचवटी पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आलंय. सदरची कामगिरी संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा संदीप मेटके, सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, विशाल काठे, प्रदीप मस्ते, संदीप भांड, शरद सोनवणे, नाझीम पठाण, महेश साळुंके, पोलीस नाईक विशाल देवरे, जगेश्वर बोरसे, अमोल कोष्टी, समाधान पवार यांनी संयुक्तरित्या केलेली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.